8 ऑगस्टच्या रात्री sangamner तालुक्यातील आश्वी बुद्रुक या गावात राहणाऱ्या बिलकिस शेख यांना एक फोन येतो. फोनवर त्यांचा मुलगा मतीन शेखचा खास मित्र आसिफ असतो आणि तो त्यांना सांगतो की तुमच्या मुलाचा अपघात झाला असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, तुम्ही ताबडतोब इथं या. त्यानंतर बिलकिस हा आपला मोठा मुलगा रफिकला घेऊन रुग्णालयात जातात आणि तिथं मुलाला पाहतात तेव्हा त्यांची प्रकृती जास्त गंभीर नसते, पण पहाटे त्याला पुण्याच्या ससून रुग्णालयात हलवण्याचा सल्ला देण्यात येतो आणि ससून रुग्णालयात दाखल करण्यात आल्याच्या अर्ध्या तासात त्याचा मृत्यू होतो. पुढे समोर येतं की मतीनची हत्या झाली आहे, त्याच्याच जीवाभावाच्या मित्रांनी हत्या केली आहे आणि तेही फक्त 200 रुपयांसाठी. पण या 200 रुपयांचा किस्सा काय, हत्येनंतर अपघाताचा बनाव कसा रचला गेला आणि तो उघड कसा झाला, हे सगळं आपण सविस्तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. Ahilyanagar च्या sangamner तालुक्यात आश्वी बुद्रुक म्हणून एक गाव आहे. तिथे मेहबूब शेख हे आपली पत्नी बिलकिस आणि 2 मुलांसह राहतात. शेख यांचं स्पेअर पार्टचं दुकान आहे, तर त्यांचा मोठा मुलगा रफीक आणि छोटा मुलगा आसिफ हे पेंटिंगचं काम करतात. आसिफचा स्वभाव बोलका होता, त्यामुळे त्याचे गावात भरपूर मित्र होते. आसिफ सलीम शेख, सोहेल आंधळे, पप्पू भान आणि गौतम गायकवाड हा त्यांचा मित्रांचा ग्रुप. पण मतीनचे हेच मित्र एक दिवस त्याचा घात करतील याची त्याला पुसटशी कल्पना नव्हती. आसिफ सलीम शेख हा मतीनचा सर्वात जवळचा मित्र, पण त्याला नशा करायची सवय होती. तो दारू आणि अंमली पदार्थांचं सेवन करायचा, अशी ही माहिती काही सूत्रांनी सांगितली आहे. पण मतीन याबद्दल त्याला कायम टोकत होता, पण आसिफने कधीही त्याचं ऐकलं नाही. दरम्यान महिनाभरापूर्वी आसिफला त्याच्या याच व्यसनासाठी पैशांची गरज भासली आणि त्यासाठी त्यानं मित्र म्हणून मतीनकडे 200 रुपये मागितले. पण मतीनला त्याची सवय माहीत होती, त्यामुळे त्याने पैसे देण्यासाठी नकार दिला. पण आसिफने त्याला दवाखान्याचं कारण सांगून त्याच्याकडून 200 रुपये घेतले आणि त्याचा गैरवापर केला. दरम्यान जवळपास 20 ते 25 दिवसांनी मतीनला पुन्हा पैशांची गरज पडली, म्हणून त्याने आसिफकडून आपण दिलेल्या 200 रुपयांची मागणी केली. पण त्यावेळी आसिफने त्याला आपल्याकडे पैसे नसल्याचं सांगून वेळ टाळून दिली. पण मतीनला पैशांची गरज असल्यामुळे त्याने दुसऱ्या दिवशी सुद्धा पुन्हा पैशांची मागणी केली. तेव्हा आसिफने त्याला उद्या तुझे पैसे तुला परत करतो असा वायदा केला. तो दिवस 6 ऑगस्टचा होता आणि 7 ऑगस्टला आसिफने मतीनला त्याचे पैसे देणं अपेक्षित होतं, पण तसं झालं नाही. त्याने पैसे दिले नाही. मतीनला त्याच्या वैयक्तिक कामासाठी पैशांची गरज भासत होती, पण आसिफ त्याला टाळत होता. त्यामुळे त्याला काय करावं हे समजत नव्हतं. 7 ऑगस्टला संध्याकाळी मतीन घराबाहेर पडला तेव्हा त्याला आसिफचे वडील सलीम शेख भेटले. त्याने त्यांच्याशी जरा वेळ गप्पा मारल्या आणि मध्येच त्यांच्याकडे पैशांचा विषय काढला. तो म्हणाला की चाचा, मी काही दिवसांपूर्वी आसिफला 200 रुपये उसने दिले होते, पण आता मला पैशांची गरज आहे, तुम्ही मला देऊ शकता का? तर त्यावर सलीम शेख त्यांनी मतीनला 200 रुपये देऊन टाकले. त्यानंतर ते घरी आले आणि त्यांनी याबद्दल आसिफला सांगितलं. पण आपण घेतलेले उसने पैसे मतीनने आपल्या वडिलांकडे मागायला नको होते असं त्याला वाटलं. त्यामुळे त्याचा अहंकार दुखवला गेला. त्याने मतीनला मारण्याचा निर्णय घेतला. 8 ऑगस्ट संध्याकाळी 8 वाजेच्या सुमाराची वेळ. मतीन हा प्रतापपूर रोडवरील महादेव मंदिरात बसलेला होता. त्याच्यासोबत त्याचे मित्र सोहेल आंधळे, पप्पू भांड आणि गौतम गायकवाड सुद्धा होते. त्याच दरम्यान तिथे आसिफ आला आणि त्याने मतीनला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तसंच तो त्याच्या अंगावरही धावून गेला. तसंच त्याची कॉलर पकडली. त्यानंतर त्याला मारहाण करण्यास सुरुवात केली. आता तिथे त्याचे इतर मित्रही होते, पण त्यांनी या दोघांचे भांडण सोडवण्याऐवजी आसिफला मदत केली. सोहेल आंधळे, पप्पू भान आणि गौतम गायकवाड यांनी मतीनचे हातपाय पकडून ठेवले, तर आसिफने त्याला मारहाण करायला सुरुवात केली. त्याच दरम्यान त्याने रागाने एक मोठ्या आकाराचा गज मतीनच्या पाठीत भोसकला आणि त्याला गंभीर जखम केली आणि तो रक्ताच्या थावळ्यात पडला. पण त्याला रक्ताच्या थावळ्यात पडलेलं पाहिल्यानंतर आसिफ आणि इतर जण घाबरले. त्यांना त्याला स्थानिक रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर त्यांची आई बिलकिस शेख त्यांना फोन करून सांगितलं की मतीनचा अपघात झालाय आणि त्याच्या पाठीला मार लागलाय. हे ऐकल्यानंतर मतीनची आई आपला मोठा मुलगा रफिकला घेऊन दवाखान्यात गेल्या. तिथून त्याला लोणीच्या प्रवरा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथं उपचार सुरू असताना त्याने आपल्या आईला आसिफने आपल्याला मारल्याचं सांगितलं. पण त्यानंतर काही वेळात मतीनची प्रकृती अस्वस्थ झाली आणि प्रवरा रुग्णालयाने त्याला पुण्याच्या ससूनमध्ये हलवण्याचा सल्ला दिला. 9 ऑगस्ट पहाटे 4 वाजता मतीनला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण त्याच्या अवघ्या अर्ध्या तासात त्याचा मृत्यू झाला. पण हे कळताच आसिफ हा फरार झाला. 10 ऑगस्टच्या सकाळी मतीनची आई बिलकिस शेख यांनी आश्वी पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली आणि पोलिसांनी ताबडतोब गावातील सोहेल आंधळे, पप्पू भान आणि गौतम गायकवाड यांना अटक केली. तर आसिफचा शोध सुरू झाला. पोलिसांना कळालं की तो पुण्यात बंड गार्डन पोलीस स्थानकाच्या अंतर्गत लपलाय. त्यामुळे आश्वी स्थानकाने बंड गार्डन पोलिसांना संपर्क केला आणि लगेच आसिफला ताब्यात घेण्यात आलं. दरम्यान त्याला न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयाने त्याला 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. सध्या पोलीस या हत्येचा अधिकचा तपास करतायत. मग त्यामध्ये आणखी कुठली नवीन माहिती समोर येते हेही तुम्हाला आम्ही कळवत राहू. तोपर्यंत तुमच्या यावर काय प्रतिक्रिया आहे आम्हाला नक्की कळवा आणि Maharashtra Bhumi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.